Good morning विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन घटक पाहणार आहोत जो आपण चौथी पाचवी मध्ये समजून घेतलेला आहे, म्हणजे त्यांच्या करायच्या व्हिडिओजमध्ये चौथी पाचवी साठीच्या, पण तिसरीसाठी हा इंटरेस्टिंग घटक आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही हिंट दिल्या जातील, हिंट किंवा क्लू, आणि त्या क्लूच्या मदतीने म्हणा <clears throat> किंवा दिलेल्या माहितीच्या मदतीने तुम्हाला हे कोडे सोडवायचे. म्हणजे हा जो घटक आहे हा आहे पझल्सचा. कशाचा आहे? पझल्स. याच्यामध्ये क्लू दिलेले असतात आणि याला म्हणतात क्रिएटिव्ह थिंकिंग. क्रिएटिव्ह थिंकिंग म्हणजेच सृजनात्मक विचार, नवीन पद्धतीने काहीतरी सृजन करायचं, काहीतरी तयार करायचं, त्यातनं काही निर्माण करायचं, त्याच्यासाठी खूप इंटरेस्टिंग घटक आहे. आपण सुरुवात करू. Solving puzzles with the given clue. दिलेल्या दिलेल्या हिंटनुसार जे काही आपल्याला सांगितलेले सांकेतिक शब्द आहेत त्याच्यानुसार शब्द कोडे सोडवणे. ओके, चला आता तुमच्यासमोर जो दिसतोय तो घटक बघा, इथं तुम्ही वाचू शकता. Puzzle with the help of, question आहे puzzles with the help of clues. बघा बरं, आता इथं चित्र दिसतंय, ही मला वाटतं एक चेंडू फळी आहे. चेंडू फळी म्हणजे बॅट, हा ठीक आहे, चेंडू फळी म्हणजे बॅट, मराठीतून शब्द सांगितला. आणि ह्याला चेंडू म्हणतात, चेंडू म्हणजे बॉल. ओके, मग आता हा बॉल आहे आणि ही बॅट आहे, साध्या भाषेत सांगितलं तर, आणि मराठीत सांगितलं तर चेंडू फळी. मग बॅटचं स्पेलिंग आहे बी ए टी आणि इकडून आहे B A L L ball. याच्यामध्ये एक शब्द कॉमन आहे जो आहे बी, बरोबर. आता इकडे पुढे बघा, ठीक आहे. मग इथं आहे across, someone who draws up or paint. हा शब्द कसा आहे बघा, जर असा आडवा बघितला तर असा कोणी व्यक्ती आहे जो चित्र काढतो आणि रंग देतो, चित्र काढतो किंवा रंग देतो, ठीक आहे. मग असा कोण असतो चित्र काढणारा आणि रंग देणारा? पेंटर किंवा आर्टिस्ट. बघा शब्द काय, artist, A R T I S T, artist. Okay, आणि इकडं आहे ॲरो, म्हणजे काय, down. You shoot this with a bow. बघा आता असा जो खाली येणारा शब्द आहे, डाऊन जाणारा खाली, हा आडवा होता, हा उभा शब्द आहे डाऊन जाणारा. त्याच्यामध्ये काय आहे, you shoot this with a bow. या ह्याला तुम्ही धनुष्यावरनं, बो वरनं सोडता, शूट करता, बरोबर आहे. मग असा काय, हा बाण. मग बाणाला शब्द काय आहे, ॲरो. स्पेलिंग बघा, A R R O W, arrow. ठीक आहे. मग आता हे स्पेलिंग तुम्हाला कधी येईल माहिती का, जेव्हा तुमचा शब्दसंग्रह भरपूर असेल. आणि ह्याच्यासाठी तुम्ही किमान रोज दहा ते पंधरा शब्द एक छोटी वही करा आणि त्याच्यात लिहित चाला. नवीन दहा ते पंधरा शब्द स्पेलिंग्स लिहायचे. आठ दिवस झाले की आपण काय स्पेलिंग लिहिले ते वाचायचे. असं केल्याने तुमचे साधारण दहा शब्द रोजचे असतील तर दहा दिवसात शंभर होतील, वीस दिवस लिहिले तर दोनशे होतील, म्हणजे पाच एकशे स्पेलिंग्स तुमचे पन्नास दिवसात लिहून होतील. आणि पाचशे स्पेलिंग म्हणजे ते पुरेत. चौथी, तिसरी, चौथी, पाचवी पर्यंत पाचशे स्पेलिंग्स खूप झाले इंग्लिशमध्ये. व्हेरी गुड, पाचशे स्पेलिंग्स लिहिणं सुद्धा. हा, आणि मग तुम्हाला ती हॅबिट होईल आणि तुम्ही रोज लिहित चालाल. पाच लिहा, दहा लिहा, पण लिहित चाला. ओके, हा शब्द आपण इथं समजून घेतलाय. याच्यामध्ये बघा, आता हा शब्द आपण समजून घेतला. आपण दोन कोडे बघितले, आता तिसरं बघू. इकडे शब्द आहे अक्रॉस, म्हणजे हा जो आडवा दिला असा बघा, हनी. हनी म्हणजे काय? हनी म्हणजे काय? आपण मागे तो शब्द बघितलेला आहे, वारंवार समजावून घेतलेला आहे. मी परत एकदा सांगतो, हनी हा शब्द या शब्दाशी रिलेटेड आहे, बी, आणि त्याला एक शब्द आहे बी हाईव्ह. बी हाईव्ह म्हणजे पोळे. पोळे कशाचे असते? तर मधमाशीचे असते. कशाचे असते? मधमाशी. आणि हनी कशातून असतो? तर तो मध, मधमाशीमधून निघणारा, बरोबर. याला मराठीमधून मध म्हणतात. ठीक आहे, मध. मग तो असतो हनी. स्पेलिंग आहे H O N E Y, honey. आणि उभं स्पेलिंग आहे अवर, म्हणजे ह त्याचा ह दिसतो पण या हचा उच्चार सायलंट असून या हचा उच्चार सायलंट आहे आणि याचा उच्चार अवर असा होतो. ह्या एक वैशिष्ट्य सांगतो, अवर उच्चार झाल्यामुळे याला ॲन लागतो. आधी काय लागतो? ॲन आवर लागतो. ठीक आहे, ॲन हवर असं हे शब्द कुठं आहे? म्हणजे इथं याच्यामध्ये एच हा शब्द कॉमन होता, उभ्या याच्यामध्ये स्टॉप आहे. इथं बघा, उभ्या याच्यामध्ये सिक्स्टी मिनिट्स. आता सिक्स्टी मिनिट्स म्हणजे किती? सिक्स्टी मिनिट्स म्हणजे एक तास, बरोबर, म्हणजेच वन आवर. ओके, हा वन आवर इकडून दिलेला आहे आणि इकडून हनी दिलेला आहे. हनी असतो मध. ठीक आहे, ह्याच्यामध्ये एच कॉमन होता दिलेल्या हिंटनुसार हनी आणि उभा एक तास. ओके, पुढचं बघू. इकडे आहे एकच दिलेलं आहे स्टार, काय म्हणतात स्टार, आणि इकडे दिलेला आहे स्टॉप, म्हणजे हा एस कॉमन आहे. स्टार म्हणजे काय? तारा. आणि स्टॉप म्हणजे काय? स्टॉप म्हणजे थांबा. स्टॉप म्हणजे थांबा. सिग्नल असतो की नाही? हम्म आपल्याला गाणं पण होतं बघा ट्रॅफिक दादाच्या याच्यामध्ये, लाल दिवा लागलाच तर थांबा, त्याच्यातला आहे S T O P stop. Okay, yes, याच्यामध्ये दोन्हीमध्ये कॉमन क्लू होता. पुढचं बघू सॅम्पल क्वेश्चन्स मध्ये बघा, Put suitable letters in the place of, suitable letter टाका in the place of star, म्हणजे हा जो स्टार आहे याच्या जागेत, to form two meaningful words, दोन शब्द तयार करण्यासाठी इथे योग्य अर्थपूर्ण शब्द अक्षर टाका, योग्य अक्षर टाका. ओके, बघा बरं आता मग इकडं काय येईल, काय येणार आहे? सी टाकला तर होते का बघा, एक एक टाकून बघा. सर्व होत नाही, इकडून कार्ड होतं पण इकडून होत नाही. एक वैशिष्ट्य सांगतो, अशा दिलेल्या शब्दांमधून एक शब्द तयार होत असतो पण दोन्ही होत नाहीत आणि तुम्ही तिथंच गोंधळून जाता, तुम्हाला वाटतं एक झाला दुसरा आपोआप होईल, असं होत नाही. जाणीवपूर्वक पडताळा घ्यायचा, दोन शब्द होतात का, आणि हे तुम्हाला कधी कळेल, जेव्हा तुम्ही वारंवार नवे शब्द वाचलेले असतील तेव्हा. आता इथे दोन नंबरचा पर्याय टाकून बघू, H E R B herb. Herb म्हणजे छोटी वनस्पती, औषधी वनस्पती, मग हे हर्ब होतं. आणि इकडून एच ई आर डी टाकलं तर H A R D herd, hard हो तो पण होतो, म्हणजे असाही होतो ना असाही होतो. याचा अर्थ काय झाला, कोणता पर्याय आहे, ऑप्शन नंबर टू, व्हर्ब. हे व्हर्ब होईल पण हा वार्ड होणार नाही, वेअर नाही पण वार्ड होईल. एक एक शब्द तयार होतो ह्या दोन तीन याचा, पण दुसऱ्या याचे मात्र दोन शब्द तयार होतात. आले लक्षात? चला पुढचं बघू, स्पष्टीकरण बघा. हे बघा इथं दिलंय हर्ब आणि हार्ड हे दोन अर्थपूर्ण शब्द तयार होतात. ओके, चला पुढचं बघून घेऊ. सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे, ऑब्झर्व the picture, प्रश्न नीट समजावून घ्या. Observe the picture and put suitable letter in the place of star, म्हणजे दोन अर्थपूर्ण शब्द तयार करण्यासाठी स्टारच्या ठिकाणी योग्य अक्षर लिहा. बघा बरं, ही लाईन अशी आहे आणि ही लाईन अशी आहे, तर त्याच्यामध्ये अर्थपूर्ण शब्द कसा तयार होईल? ही कोण आहे? राणी. राणी शब्द कशापासून तयार होतो? क्वीन. क्वीनला काय वापरतात लेटर? क्यू. ओके, आणि इकडे जी उभी आहे ती पण रांग आहे, Q U E U E Q, बरोबर. हा क्यू कॅपिटल सुद्धा काढला तर होईल, म्हणजे इथे क्यू येतो, इथे क्यू येतो, ऑप्शन आहे क्यू. आले लक्षात? दोन्हीकडे टाकून बघा. ठीक आहे, आता हे कशावरनं सहज सोपं गेलं, कारण ही क्वीन आहे आणि ही रांग आहे. चित्रावरनं कोडं लवकर सोपं जातं. पुढचं बघू. बघा डॅश डॅश इकडून आणि इकडून स्टारच्या जागेवर योग्य शब्द बघा, एक एक टाकून बघा. सीओटी कोट होतो का? हा सीओएटी कोट होतो, पण सी I R L नाही, किर नाही होत. ओके, त्याच्यानंतर पी पोट नाही, इकडून पण नाही, म्हणजे सी नाही, पी नाही. त्याच्यानंतर ए हे दोन होत नाहीत, ए ओट पण होत नाही. मग बघा बरं जी टाकून, यस जी टाकला तर गोट होतो आणि इकडून टाकला तर जी आर एल येतो. आता मी यात एक महत्वाची गोष्ट सांगतो, तुम्ही वाचलेले पुस्तकात आलेले तेच शब्द याच्यात येतात, समजले? तुम्हाला अननोन असणारा किंवा तुम्ही कधीच वाचला नाही असा शब्द येत नाही स्कॉलरशिपला. एकही शब्द असा नसतो की जो तुम्ही वाचलेला नाही. तुम्ही अभ्यासात कुठं ना कुठं त्याला गिरवलेलंच असतं, समजून घेतलेलं असतं किंवा तो तुमच्या हाताखालून गेलेला असतो. फार अननोन शब्द येत नाहीत. म्हणून तुमच्याकडे जे शब्दार्थाचं छोटं पुस्तक असेल तुमच्या इयत्तेचं, आधीच्या इयत्तेचं, ते पूर्ण केलं तरी होतं. ओके, त्याच्यातले शब्द येतात. आता पुढचा प्रॅक्टिस सेट बघू. प्रॅक्टिस सेट एकविसावा आहे. Find out suitable letter to put in place of star. म्हणजे स्टारच्या प्लेसमध्ये टाकायला योग्य शब्द बघा. मग आता काय येईल? एस टी आर स्टार होईल इथं आर, आणि आर ओ ए डी म्हणजे पहिलंच लेटर टाकून पाहिलं ब्या, पहिलं लेटर टाकलं एस टी आर स्टार होतो आणि R O A D road होतो, म्हणजे हे स्पेलिंग होतं आणि R O A D road हे होतं. ओके, आपलं उत्तर काय आहे? दोन्ही बसतंय. आता जीचं टाकून बघू, स्टार नाही, त्याच्यानंतर L O A D load होईल पण स्टाल होत नाही, नाही इकडून स्टॅग पण होत नाही. ओके ठीक आहे, पहिला शब्द बसतोय. दोन्ही पडताळणी करत चला, घाई करू नका. दुसरा प्रश्न आहे, put the suitable letter in the place of star. इथे स्टार आहे, खालून वर जायचे, पण वरून खाली विचार करा. F O U R four काय होतंय? F O U R four, किंवा हा आर असा असेल. ओके, आणि इकडून D O O R door. सोपं होतं, किती सोपं होतं, कारण चित्र इथं डोर दिसत होतं आणि इथं फोर दिसत होतं. हा, आले लक्षात? तुमची उत्तरं कधी कधी खूप फास्ट येतील. पुढचा प्रश्न बघू. आता मी उत्तर सांगणार नाही, तुम्ही शोधायचं आहे. सोपं आहे. चित्र कशाचं आहे? पर्याय नंबर किती आहे? तुम्ही बोटवर करू शकता, one two three four one. कशाचं येते? D R U drum. Okay, म्हणजे हे बाकीचे येणार नाही. पुढचा प्रश्न बघू. Put the suitable letter in the place of star to meaningful. बघा बरं, आता हे मिनिंगफुल वर्ड काढण्यासाठी बघा, what is this? काय आहे? काय आहे? स्पेलिंग काय बसणार आहे? एक नंबरचा पर्याय, दोन नंबरचा, तीन नंबरचा की चार नंबरचा? तीन नंबरचा. काय बसणार? तीन नंबरचा. ह्याला काय म्हणतात? टाय. टाय का म्हणतात ते सांगा बरं. टाय, टाय म्हणजे बांधणे. इथे गाठ बांधणे. ही जी गाठ आहे ना, ही not, he not आहे ना, ही नॉट त्याने टाय केली, इकडून टाकून not tie केली, म्हणून त्याला टाय म्हणतात. काय म्हणतात? आलं लक्षात? हे नाही, हे नाही, हे नाही. Okay, T I E tie. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन.
टाय म्हणजे कोणती गोष्ट बांधणे. ओके, पुढचं बघू. पाचवा प्रश्न आहे, with the help of picture put the suitable letter in place of. कसलं चित्र आहे, कसलं चित्र आहे बघा बरं. काठी दिसते, वाळलेली आहे का, स्टिक आहे का? हो, that is stick. मग S T I C K किती सोपं आहे, S T I C K. Okay, आणि स्टिक असेल तर काठीवरनं आपल्याला दुसरं बघायची गरज नाही, स्टॉक होत नाही, वॉड होत नाही, बा हे नाही, म्हणजे इथे येईल स्टिक, ऑप्शन नंबर वन. समजलंय? असाच घटक आपण चौथी आणि पाचवीच्या स्कॉलरशिपच्या प्लेलिस्टमध्ये, इंग्लिशची जी प्लेलिस्ट आहे तिच्यात केलेला आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर आत्ताच या घटकानंतर लगेच तिथे जा, तिथे त्या घटकाचं नाव आहे सॉल्व्हिंग पझल्स आणि अशा प्रकारचे शब्दकोडे बघा. अजून एक प्लेलिस्ट आहे तिसरी सोबत चॅनलवर उपलब्ध, सॉल्व्हिंग पझल्स, त्याच्यामध्ये चेक करा, तुम्हाला असे प्रश्न सापडतील. ठीक आहे, मजा येत असेल तर नक्की सोडवा. ओके, पुढचा तशाच प्रकारचा पुढचा घटक आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. ठीक आहे, ओके, आता थांबतोय. घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्रांना सांगा. Good day, bye.